महाराष्ट्राचा अभिमान, महाराष्ट्र दिनमान.
प्रयागराजचा कुंभमेळा अगदी जोरात आणि जोशात सुरू आहे. म्हणजे एक मॉडेल जी साध्वी बनून कुंभमेळ्यात आलेली होती आणि दुसरा तो I I T N बाबा, या दोघांनी सुरुवातीच्या काळात सगळं कुंभमेळ्याचं मार्केटिंग खाल्लं होतं. ते तिथून जात आहेत तोपर्यंत अभिनेत्री ममता कुलकर्णी तिथं पोहोचलेली आहे आणि असं कुंभमेळ्याचं मार्केटिंग करणारे रोज नवे नवे फंडे आपल्या समोर यायला लागले आहेत. त्यामुळं कुंभमेळा सगळ्या माध्यमातून, सगळ्या इलेक्ट्रॉनिक माध्यमातून, सगळ्या डिजिटल माध्यमातून, सगळ्या मुद्रित माध्यमातून सगळीकडं त्याची अशी रंजक चर्चा होताना दिसत्या. पण कुंभमेळा या रंजक चर्चेपुरता मर्यादित नाही. कुंभमेळ्याचं आर्थिक गणित जर आपण समजून घेतलं ना तर सामान्य माणसाचे डोळे पांढरे होतील अशी स्थिती आहे. म्हणजे सरकारला कुंभमेळा इतका महत्वाचा का वाटतो? तो महत्वाचा वाटतो त्यामागचं कारण धार्मिक आहे की आर्थिक? खरं तर धार्मिक आवरणाच्या खाली कोट्यावधींचा आर्थिक घोटाळा कसा साकारला जातो या सगळ्याची उत्तरं जर आपल्याला पाहिजे असतील तर हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. म्हणजे मग पुढच्या वर्षी आपल्याकडे नाशिकला कुंभमेळा होतोय, त्यासाठीचं बजेट आणि आत्ता ताज्या ताज्या ज्या नाशिकच्या पालकमंत्री पदावरून ज्या मारामाऱ्या सुरू आहेत त्या मारामाऱ्यांचाही अर्थही आपल्या लक्षात येईल. नमस्कार, मी विजय चोरमारे, महाराष्ट्र दिनमानमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. नाशिकला गोदावरीच्या काठावर दोन हजार सत्तावीस मध्ये सिंहस्थ कुंभमेळा होणार आहे. त्या कुंभमेळ्याच्या तयारीसाठी आठवडाभरापूर्वी मुंबईत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली बैठक झाली. आगामी सिंहस्थ कुंभमेळ्यासाठी तयार केलेला सुमारे चौदा हजार कोटींचा चौदा हजार कोटींचा प्रारूप आराखडा यावेळी सादर करण्यात आला. म्हणजे बघा, दोन हजार पंधरा साली दहा वर्षापूर्वी जो कुंभमेळा झाला होता त्या कुंभमेळ्याचा आराखडा तेवीसशे कोटींचा होता, आता तो चौदा हजार कोटीवर गेलाय. म्हणजे कुंभमेळ्याचं बजेट किती वाढलेलं आहे आणि त्याची भव्यता किती वाढलेली असेल याची आपल्याला कल्पना येऊ शकते. नाशिक त्र्यंबकेश्वर येथे होणाऱ्या कुंभमेळ्याच्या तयारीसाठी दोन वर्षाचा अवधी बाकी आहे. म्हणजे सरकारला वाटतं की हा दोन वर्षाचा अवधी सुद्धा या तयारीसाठी कमी आहे. म्हणजे दोन वर्षाहून अधिक काळ तयारी केल्यानंतर हा म्हणजे धार्मिक उत्सव, हा कुंभमेळा किती मोठा असू शकेल, किती भव्य दिव्य असू शकेल याची आपण आत्ता कल्पनाही करू शकत नाही. तर कुंभमेळा नजरेसमोर ठेवूनच नाशिकचं पालकमंत्रीपद भाजपनं आपल्याकडे ठेवलंय. म्हणजे मुख्यमंत्र्याचे विश्वासू मंत्री असलेले गिरीश महाजन यांच्याकडे नाशिकच्या पालकमंत्रीपदाची जबाबदारी देण्यात आली आहे. खरं तर एकनाथ शिंदे यांनी त्यासाठी आक्षेप घेतलेला आहे. नाशिक जिल्ह्यातले एकनाथ शिंदे यांच्या पक्षाचे शिवसेनेचे मंत्री असलेले दादा भुसे यांची त्यासाठी दावेदारी होती. शिंदे यांच्या नाराजीची तीव्रता लक्षात घेऊनच मग नाशिक आणि रायगड आपल्याला आठवत असेल की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस दावोसला असताना त्यांनी नाशिक आणि रायगडच्या पालकमंत्री पदांना स्थगिती दिली होती. कारण नाशिक खरं तर नाशिकच्या पालकमंत्री पदावर अजितदादांच्या पक्षाचा दावा हक्क आहे, दावा आहे. त्याचं कारण असं की साधारण पालकमंत्री पदासंदर्भातलं एक सूत्र असं आहे की ज्या जिल्ह्यात ज्या पक्षाचे आमदार जास्त त्या जिल्ह्यात त्या पक्षाचा आमदार, त्या सूत्रानुसार अजितदादा यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार तिथे जास्त आहेत. त्यामुळं माणिकराव कोकाटे यांच्याकडे नाशिकचं पालकमंत्रीपद जायला पाहिजे. परंतु तिथं राष्ट्रवादीपेक्षा कमी जागा असलेल्या भारतीय जनता पक्षानं ते पालकमंत्रीपद आपल्याकडे घेतलंय. म्हणजे अजितदादांना शांत करण्यात देवेंद्र फडणवीस यांनी यश मिळवलंय, परंतु एकनाथ शिंदे ऐकायच्या मनस्थितीत नाहीत, ऐकण्याची त्यांची तयारी नाही, हेही लक्षात घ्यायला पाहिजे. त्यामुळं आता या घडीला नाशिकच्या पालकमंत्रीपदासाठी स्थगिती दिली आहे. म्हणजे नाशिकचं ध्वजवंदन प्रजासत्ताक दिनाचं जरी गिरीश महाजन यांच्या हस्ते झालेलं असलं तरी नाशिक आणि रायगडच्या पालकमंत्रीपदाला आता स्थगित आहे, हे सुद्धा लक्षात घ्यायला पाहिजे. तर मुद्दा आहे सध्या जो प्रयागराजला कुंभमेळा सुरू आहे त्या प्रयागराजच्या कुंभमेळ्याची, म्हणजे या कुंभमेळ्याला पंचेचाळीस कोटी भाविक भेट देणार असल्याचे दावे करण्यात आले आहेत. त्यामागं अर्थातच कुंभमेळ्याच्या बजेटचं कारण आहे असं अनेकांना वाटतं. मनीष सिंग नामक आमचे एक मित्र आहेत, समाज माध्यमावर सक्रिय असतात, अशा सरकारशी संबंधित किंवा सामाजिक प्रश्नावर विविध पद्धतीने लेखन करत असतात, खूप वेगळ्या दृष्टीने प्रत्येक गोष्टीकडे ते बघत असतात. तर त्यांनी ह्या कुंभमेळ्याला येणाऱ्या भाविकांच्या एकूण संख्येचं जे गणित आहे ते गणित उलगडून दाखवलं आहे. खूप इंटरेस्टिंग आहे ते गणित, समजून घेऊया त्यांनी काय म्हटलंय. म्हणजे बघा, ते मनीष सिंग यांनी आपल्या पोस्टमध्ये म्हटलंय की अलाहाबादला म्हणजे प्रयागराजला, तिथं प्रयागराज हे मोठं शहर आहे, तिथून एक मोठं रेल्वे स्टेशन आहे. तर त्या प्रयागराजमधून दिवसा दिवस रात्रीच्या चोवीस तासात सुमारे अडीचशे रेल्वे गाड्यांची रोज ये जा होत असते. म्हणजे रोज धावणाऱ्या, साप्ताहिक धावणाऱ्या, शिवाय विशेष गाड्या, अशा सगळ्या गाड्या धरून हा सरासरीचा आकडा आहे रोजच्या अडीचशे गाड्यांचा. तरीसुद्धा फक्त रोज धावणाऱ्या सरासरी गाड्यांचा आकडा काढला तर तो दोनशे पर्यंत आकडा जातो असं त्यांचं म्हणणं आहे. एका रेल्वे गाडीला पंधरा ते वीस डबे असतात, म्हणजे वीस धरा, कमीत कमी नाही जास्तीत जास्त पकडू तर प्रत्येक डब्यात बहात्तर प्रवासी असतात.
येणाऱ्या आणि जाणाऱ्या अशा गाड्या मिळून दोनशे गाड्या गुणिले वीस डबे गुणिले बहात्तर प्रवासी हा आकडा होतो दोन लाख अठ्ठ्याऐंशी हजार. बघा, म्हणजे ट्रेननं अलाहाबादला रोज दोन लाख अठ्ठ्याऐंशी हजार लोक अलाहाबादवरून ये जा करू शकतात. गृहीत धरूया की त्या दोन लाख अठ्ठ्याऐंशी हजारांपैकी पंच्याहत्तर टक्के लोक कुंभमेळ्यात स्नानासाठी उकर उतरतात. म्हणजे पंचवीस टक्के प्रवासी पुढे निघून जातात, कुंभमेळ्यात तिथं न उतरता, प्रयागराजला न उतरता पुढे जातात. म्हणजे रोजचा आकडा होतो साधारण दोन लाख सोळा हजार भाविकांचा. म्हणजे प्रयागराजला ट्रेननं, रेल्वेनं येणाऱ्या भाविकांची संख्या रोजची होते दोन लाख सोळा हजार. झाला, हा झाला रेल्वेचा आकडा. रस्त्याने येणारे लोक असतात, कार, बस, टॅक्सी किंवा पायी येणारे असे रोज अडीच लाख आणखी भाविक असू शकतात. म्हणजे रेल्वेने येणारे अडीच लाख आणि रस्ता मार्गे येणारे अडीच लाख मिळून साधारण रोजचे पाच लाख धरून झाले. बघा, पाच लाख. अरे पण यात विमानाने येणारे आहेत, जहाजाने येणारे असू शकतात आणि परमेश्वराप्रमाणे थेट स्नानासाठी प्रकट होणारे काही लोक असू शकतात. म्हणजे एवढा मोठा धार्मिक सोहळा आहे, तिथं काही अद्भुत शक्तीनं प्रकट होणारे चमत्कारी लोक असू शकतात ना, नाही कसं म्हणायचं. चला, तर ते वीस पंचवीस हजार नाही तर त्याच्याहून दुप्पट म्हणजे आणखी पाच लाख लोक त्यात समाविष्ट करूया. कोणी म्हणायला नको की ह्या हिंदूंच्या धार्मिक सोहळ्यासाठी येणाऱ्या भाविकांची संख्या मुद्दाम कमी केली म्हणून. ओके, तर टोटल झाली रोजचे दहा लाख, बरोबर ना? तर कुंभमेळा चालणार आहे एकोणचाळीस दिवस. या एकोणचाळीस दिवसात कुंभमेळ्याच्या रोज दहा लाख भाविक म्हणजे झाले एकूण तीन कोटी नव्वद लाख भाविक. चलो भाई, मोदीजी येणार आहेत. मोदीजी म्हणजे काय असतं, काही काही माणसं अशी असतात की एक माणूस हा लाखांच्या बरोबरीने असतो. तर पंतप्रधान नरेंद्र मोदीजी या कुंभमेळ्यासाठी येणार आहेत. तर एकट्या मोदीजींना आपण दहा लाखांच्या बरोबर धरूया, म्हणजे किती झाले? चार कोटी लोक झाले. म्हणजे कुंभमेळ्यासाठी येणाऱ्या, म्हणजे मोदींना एकट्यांना दहा लाख धरलं तर आपण ते संख्या होते चार कोटी. पण ठीक, बरं ठीक आहे, तुम्हाला चार कोटी ही संख्या कमी वाटू शकते ना. म्हणजे हिंदूंचा एवढा मोठा हा धार्मिक सोहळा, ऐतिहासिक सोहळा, त्याला फक्त चार कोटी म्हणजे या सोहळ्याचं महत्त्व कमी होतंय असं वाटतं ना. त्याला चार कोटी नाही, आपण दहा कोटी धरूया, तरी कमी वाटतात लोक.
आकडा वीस कोटीमध्ये सेटल करूया. झालं? म्हणजे आपण कमी जास्त सगळं जास्तीत जास्त सगळं पकडून हा आकडा झाला वीस कोटी. अरे पण हा पंचेचाळीस कोटींचा आकडा कुठून आला? म्हणजे प्रयागराजच्या कुंभमेळ्याला एकोणचाळीस दिवसात जगभरातून पंचेचाळीस कोटी लोक येणार आहेत असा दावा सुरुवातीपासून करण्यात येतोय. म्हणजे आपल्याला इथं मोठ्या प्रमाणावर फेकाफेकी केली जाते, त्याची सवय देशवासियांना आता चांगली झाली. पण या फेकाफेकीच्या राजकारणात किमान कुंभमेळा तरी बाजूला ठेवायला पाहिजे ना. म्हणजे तिथं जे गांजा पिऊन फेकाफेकी करतात त्या साधूंना गिल्ट येणार नाही, किंवा ही फेकाफेकी ऐकून त्यांना किती गिल्ट येईल कल्पना आहे का? कुंभमेळ्याचं महत्व आहेच हो, त्याचं आध्यात्मिक महत्व कुणी कमी लेखलेलं नाही. म्हणजे कुणी तिथं गांजाडे येतात, आणखी कुणी येतात, बहुरूपी येतात असं म्हणत असले तरी सुद्धा कुंभमेळा तो कुंभमेळाच. तिथं एका माणसानं पवित्र स्नान केलं काय, किंवा शाही स्नान केलं काय, किंवा एक करोड लोकांनी तिथं शाही स्नान केलं काय, काय फरक पडणार आहे? कुंभमेळा तो कुंभमेळ्याचा असणार आहे. तिथं खोटे दावे करण्याचं कारण काय? आणि एक गोष्ट असू शकते, पाच हजार कोटींचं कुंभमेळ्याचं जे बजेट आहे ते जस्टिफाय करायचं तर त्यासाठी आकडा मोठाच सांगितला पाहिजे. लक्षात येते का कुंभमेळ्याचं अर्थकारण आणि राजकारण? नाशिकच्या कुंभमेळ्यापुढं प्रयागराजचाच आदर्श असेल, त्यामुळं इथं त्याहून काही वेगळं घडण्याची अपेक्षा वाटत नाही. बघूया हे कुंभमेळ्याचं अर्थकारण कसं कसं आकार घेतंय. आणि महाराष्ट्रात खूप म्हणजे लाडक्या बहिणींना वाटून खूप पैसा झालेला आहे, शेतकऱ्यांना कर्जमाफी करायला पैसा नाही, पण आता इथं कुंभमेळ्यासाठी हा कोट्यवधींचा निधी उभा राहणार आहे. तो कसा कसा आकार घेतोय, त्याला कशा कशा वाटा फुटतायत, तिथं कोण पालकमंत्री येतंय आणि त्याचं नियंत्रण कुणाच्या हातात जातंय, हे आपल्याला सुद्धा बघणं खूप कुतूहलाचं असणार आहे. धन्यवाद.